मेदनकवाडी नाव आहे, 1,10,000 लोक एका वाडीत आहेत. 1,10,000. त्यांना माहितीच नाही खासदारांना की वाडी कुठे आहे. तिथले माजी सरपंच आहेत रामदास मेदनकर, त्यांनी एक प्रोजेक्ट केला इंद्रायणी मेडिसिटी म्हणून. त्यांचं म्हणणं होतं की जे आमच्याकडे फॉरेस्ट आहे ती जागा सरकारनं ताब्यात घ्यावी आणि पिंपरी चिंचवड पुणा सगळ्याला मध्यवर्ती अशा ठिकाणचं जे ठिकाण आहे तिथे इंद्रायणी मेडिसिटी करावं, ज्याच्यामध्ये हाडाच्या उपचाराकरता हॉस्पिटल असलं पाहिजे, ज्याच्याकरता वेगळ्या शस्त्रक्रियेकरता आयुर्वेदिक असलं पाहिजे, होमिओपॅथिक सगळे हॉस्पिटल त्या ठिकाणी असावी आणि एकदा माणूस त्या ठिकाणी आला की त्याला सगळ्या प्रकारचे उपचार मिळावे. यांनी त्याची माहिती चोरली आणि सरकारला सांगितलं माझा असा असा ड्रीम प्रोजेक्ट आहे, हजारो कोटीचा प्रोजेक्ट आहे. आपल्याला माहिती, एक तर कोरोनाचा कालखंड, सरकार नाही, देश अडचणीत आला, जग अडचणीत आलं, त्यांनी प्रोजेक्ट त्या ठिकाणी दिला. माझं म्हणणं एवढंच होतं की आर्थिक परिस्थिती देशाची बघून, राज्याची बघून आपण काही गोष्टी करायला पाहिजे होतं. नुसता कागदावर राहिला. आज ते लोकांना सांगणार इंद्रायणी मेडिसिटी, इंद्रायणी मेडिसिटी. आपल्याकडे रेल्वे व्हावी हे आमचे वडील सांगायचे की चाललंय बाबा इकडनं पुणे नाशिक रेल्वे. वडील गेले, माझं वय आता बरंच झालं, अजून काही रेल्वे झाली नाही. प्रयत्न अनेक दल केला. पूर्वी कलमाडी साहेब असताना त्यांनी प्रयत्न केला, त्याच्यानंतरच्या सगळ्या खासदारांनी प्रयत्न केला, shivajiadhalrao त्याच्यावर अधिकचं लक्ष घातलं, तो ट्रॅकवर आणला आणि मागच्या वेळेला त्यांना पराभव पत्करावा लागला. यांच्या नेमक्या कालखंडामध्ये त्याला मंजुरी मिळाली, आर्थिक तरतूद झाली. हे म्हणायला लागले मीच केलं. एखादा रेल्वेचा प्रोजेक्ट करायचा असेल तर पिढ्यानपिढ्या लागतात. आता हे सांगायला लागले की मग रेल्वे चालू झाली का तेवढं तरी मला सांगा. आता परत त्याचा काहीतरी आराखडा बदलला आहे. पूर्वी सरळ नाशिकला जाणार होती सिन्नरवरनं, आता म्हणले जाईल ती शिर्डीला नेणार, मग परत नाशिकला वळवणार. आता त्याला किती दिवस लागतात मला माहीत नाही. पण आम्हाला ती रेल्वे असेल, तो नॅशनल हायवे असेल, या सगळ्या गोष्टीपेक्षा मूलभूत आमच्या ज्या गरजा आहेत, आमच्या गावात पिण्याचं पाणी नाही, आमच्या गावात रस्ता नाही, आमच्या गावात लाईट नाही, आमच्या गावात हे सगळ्या ज्या अडचणी आहेत त्याच्यामध्ये तुमची काय मदत झाली का? खासदार म्हणून तुमचं काही योगदान आहे का? आम्ही देशाचं सांगायला लागलो, आम्ही राज्याचं सांगायला लागलो, मोठमोठे प्रकल्पाचं नाव घ्यायला लागलो. आज पलूसमधली जी जनता वाड्या वस्त्यावर राहते त्यांना येण्याकरता रस्ता तुमच्याकडनं झाला.
का नाही केला? तुम्ही जर आमच्या बरोबर आला असता, आमच्याबरोबर मंत्रालयात आला असता, सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये आम्हाला बोलवलं असतं, मिटिंग घेतल्या असत्या, एक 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 करून प्रश्न. यांनी सांगितलं की मी आता तोंडाला आम्हाला बोलवलं असतं, मिटिंग घेतल्या असत्या, एक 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 करून प्रश्न. यांनी सांगितलं की मी आता तोंडाला रंग लावणार नाही, मी आता खासदार म्हणून तुमची सेवा करणार. आणि पठ्ठ्या रंग लावायचं थांबलंच नाही, आजपर्यंत रंगच लावतो आणि आता शेंड्या लावायचं काम करतो. खोटं बोलतो, खोटं खोटं सांगतो लोकांना. हा, निष्ठेच्या गोष्टी बोलतोय, कसली निष्ठा? याचा जन्म कुठं झाला? मनसेमधनं झाला. यांनी मनसे सोडली, शिवसेनेत आली, ही का निष्ठा? शिवसेना सोडली, राष्ट्रवादी आली, ही निष्ठा? अरे तत्वाच्या निष्ठेच्या गोष्टी तुम्ही सांगता कोणाला? तुम्ही आला कुठं? तुमचा प्रवास काय? या तालुक्यामध्ये खासदार म्हणून निवडून आले, किती लोकांच्या दुकानाच्या उद्घाटनाला तुम्ही आलात? किती भूमिपूजनाला आलात? किती डिप्युटीच्या मिटिंगला आलात? कधी करोनाच्या एवढे दर आठवड्याला मिटिंग आला, कधी आलात? अहो तुम्ही डॉक्टर ना, लोकांचं जीवन वाचवण्याकरता काही प्रयत्न तुम्ही केला नाही ना? काहीच केलं नाही. मी दर शुक्रवारी मिटिंगला दादा मिटिंग घ्यायचे आणि मिटिंगला हजर असेल तर हा पठ्ठ्या कधी आलाच नाही मिटिंगला. आज मिटिंगला कधी पठ्ठ्या यायचा नाही, कधी लोकांच्यात आला नाही. उलट त्या करोनाच्या कालखंडामध्ये सगळ्यात जास्त पैसे कमवले असतील तर ते डॉक्टर अमोल कोल्हे यांनी जगदंबा प्रतिष्ठान. सगळ्या उद्योगपतीकडे गेले, मला लोकांना मदत करायची, किट वाटायची, लाख रुपये द्या, 10 लाख रुपये द्या, 50 लाख रुपये द्या, ह्या सगळ्या देणग्या तुम्ही गोळा केल्या. काही लोकांनी त्याला धान्य दिलं. अख्ख्या खेड तालुक्यात फक्त 200 किट, 6 मतदारसंघामुळं 1200 किट वाढली. एक किट त्यांचं 550 रुपयाचं होतं, एवढंच फक्त लोकांच्या वाट्याला आलं. बाकीच्या पैशाचा त्यांनी हिशोब द्यावा. कोट्यावधी रुपये तुम्ही करोना या कालखंडात गोळा केले, मैताच्या टाळूवरचं लोणी तुम्ही खाल्लं, लोकांशी गद्दारी करण्याचं काम तुम्ही केलं. जगदंबा प्रतिष्ठानच्या माध्यमातून मिळालेला कोट्यावधी रुपयाची तुम्ही हिशोब द्या. आज त्यांचा वाचला, आपण फॉर्म भरताना त्यांनी सगळं प्रॉपर्टीचं विवरण केलंय. मुंबईमध्ये 3 फ्लॅट, नाशिकला फ्लॅट, खासदार झाल्यानंतर 3 फ्लॅट घेणार हा माणूस काय केलं?
तत्वज्ञानाच्या गोष्टी तुम्ही सांगू नका आम्हाला. हे पैसे आले कुठनं ते सांगा. अरे एखाद्या दुकानातून उद्घाटन करायचं असं नाही यांना बोलवलं, हे येत नव्हते. पीएला भेटा म्हणायचे, पीए म्हणायचे खासदार सेलिब्रिटी आहेत, त्यांना यायचं म्हणजे त्यांचा वेळ काढून त्यांचं नुकसान होतं. मग तुम्ही एक काम करा, 3 लाख रुपये भरा, तुमच्या उद्घाटनाला दादांना आणतो. अरे या कार्यकर्त्यांनी रुपड्या घेतला नाही तुमचा, रात रात जागलेत, कष्ट केलेत आणि इथं मतदानाच्या आदल्या रात्री रात्रभर या ठिकाणी काठ्या कोटाने घेऊन उभे राहिले होते का, तर काय आणखीन होऊ नये म्हणून. हे बघितलं त्या सगळ्या लोकांनी इथं थांबले, तुमच्याकरता कष्ट केले. कधी आलात त्यांना भेटायला? कधी शाबासकीची फाट थाप टाकली आणि तुम्हाला कार्यकर्त्याची ओळखच नाही. निवडणुकीला उभे त्यांना लाज वाटायला लागली की आपला कुठे संपर्कच नाही. आता सांगायचं कुणाला? तर त्याने आमच्याच एका नेत्याच्या माध्यमातून मला निरोप दिला, अहो तेवढे राष्ट्रवादीच्या काँग्रेस कार्यकर्त्यांची यादी द्या. मी म्हणलं मी एवढा बावळट आहे, ही यादी त्याच्यापर्यंत द्यायला आयते, मग हा नंतर फोन करणार. आताही आला की सेल्फी, सेल्फीनी प्रश्न सुटत असेल तर कडूसकरांनी आणावा, एक दिवस ठेवा, काय सेल्फ्या काढायच्या ते काढाव्या. तुमचा पूल होणार आहे, तुमचा रस्ता होणार आहे, तुमच्या पिण्याच्या पाण्याची योजना. आज 24-25 कोटी रुपयाची योजना तुमच्या गावाला मी दिली. तिसरी योजना आहे पाणी पुरवठ्याची योजना. मग कोट्यावधी रुपये तुमच्या जर गावाला आम्ही विकासाकरता दिला असेल तर त्याची किंमत काय? मी काम करणाऱ्या माणसाला बाजूला सोडून निष्क्रिय माणसाच्या मागे जायचं का? आणि मग आज काही वेगवेगळ्या पद्धतीने प्रचार केला जातो. हा तालुका शाहू फुले आंबेडकरांचा तालुका आहे. या ठिकाणी 2 वेळा आम्ही राम कानगेला आमदार केलं, केले का नाही मंडळी? सुरेश गोयलला आम्ही आमदार केलं, त्यावेळेला विचारलं हा, आम्ही जात विचारले, आम्ही जातीचं राजकारण केलं का? नाही केलं. अमोल कोल्हेंना खासदार केलं, आम्ही विचारली तुमची जात. खेड तालुका जातीपातीच्या राजकारणाला कधीच भीक घालत नाही, त्यात विचारत करा. आणि आज काय केलं जात? आज मी आल्यापासून सगळेजण अगदी उघड्या डोळ्यांनी पाहतात. ना असं जर तुम्ही वागणार असाल, अशा पद्धतीने निवडणुकीला रंग देणार असाल तर तालुक्यातली जनता सुद्धा दूधखुळी नाही आणि कडूसची तर बिलकुल नाही. कडूसकरांनी आज नाही अनेक वर्ष स्वर्गीय रामभाऊ म्हाळगी यांनी प्रख्या यात्रेंना पाडलं होतं पुण्यात जाऊन. स्वर्गीय रामभाऊ म्हाळगी हे ठाण्यामध्ये जाऊन खासदार झाले आणि त्या काळातले संसद रत्न ज्यांची भाषणं तासन तास चालायची, ज्यांचे विचार ऐकण्याकरता भारतातले सगळे खासदार त्या सभागृहामध्ये थांबायचे ते रामभाऊ म्हाळगी. यांच्यासारखं नाटकी बोलायचं, संवाद फेक करायची, हावभाव करायचे, हे नाही रामभाऊ म्हाळगींनी केलं. रामभाऊ म्हाळगी ओरिजिनल खासदार होते, हे नाटकी खासदार आहेत. हे जसं पडद्यावर रंगवतात तसंच त्यांनी वास्तवामध्ये रंगवलं. आणि म्हणून आता हा नाटकी खासदार आपल्याला बाजूला करायचा आहे. ज्याने तुमच्या माझ्याकरता काही केलं नाही, आमच्या पांडुरंगाचं ज्यांनी कधी दर्शन घेतलं नाही, असा माणूस आमच्या खडूसमध्ये परत खासदार म्हणून येता कामा नये. घेणार आहे का नाही लक्षात आपण? खडूसकरांनी काय ठरवलंय का नाही? या पंचक्रोशीतल्या माणसांनी ठरवलंय की आता गेट आउट, बदल आहे. 5 वर्ष संधी दिली, 5 वर्षात तुम्हाला वेळ मिळाला नाही, आता आम्हालाही वेळ नाही. आणि म्हणून उद्याच्या 13 तारखेला आपल्याला निर्णय घ्यायचा. तर मी भाषण जास्त लांबवणार नाही. मिटकरी साहेबांचं भाषण तुम्हाला ऐकायचं, कारण इतक्या लांबनं ते आलेले, 700 किलोमीटरवरून आलेले तुम्ही. मग अधिकचं मी बोलणार नाही. माझी विनंती एवढीच आहे की उद्याच्या 13 तारखेला घड्याळाच्या चित्रासमोरचं बटन दाबा आणि आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांना भरघोस मताने निवडून द्या, एवढीच विनंती करतो.